जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
गणपती बाप्पा तुम्ही बघू शकतात की हे सगळं डेकोरेशन केलं आहे आम्ही आणि 10 दिवस झाले डेकोरेशनला.
मोरया.
आणि मी पण त्यांच्याकडूनच सगळं थोडं थोडं करून लहानपासून पडून शिकतोय की कसा बनवायचा गणपती, कसा बसवायचा, कसा विधी हे करायची करून. आणि आता मी पण बसवतो घरी गणपती आणि एकदम बरं वाटतं की घरी आपलं काहीतरी आहे करून. आणि मी माझ्या घरी 1.5 दिवसाच्या यांच्या घरी गौरी विसर्जन असतात म्हणून गौरी गणपती बसवतात. आणि मी त्यांच्याकडे हरी हरी तांबे, हरिश्चंद्र तांबे त्यांच्याकडून सगळं व्यवस्थित शिकलोय. भरत जेठवा त्यांच्याकडून काहीतरी सगळं एवढं मिळून आम्ही एक हे डेकोरेशन करतो. आणि बाकी तर तुम्ही बघू शकता कसं आहे.
Angelina apartment, Bajiprabhu Deshpande Marg, Vile Parle west, second floor राहतो. बोला.
गणपती मंडळ किती तुमचे किती वर्ष आले गणपतीला?
आमच्या ते गणपती मंडळला म्हणजे घरगुती आमची गणपती आहे.
हां हां हां. हं, हं.
याला 75 अरे 80 वर्षापर्यंत झालं आहे, म्हणजे आमच्या दादा पद्धतीचं आहे.
अच्छा, हां.
आणि हरवर्षी पूर्ण घर बंद करून घरांनी सगळं व्यक्तीला बाहेर दुसऱ्याच्या घरी पाठवून इथे आम्ही डेकोरेशन वगैरे करते. आणि आम्हाला बरं वाटते की आम्ही आपला हे जो सण आहे म्हणजे आम्ही हे बारका रूम व सत्ता आम्ही याला चांगलं असं दिसते तसा करून आम्ही याला उजवतो.
चला वहिनी, येतो मी.
10 दिवस.
आणि या डेकोरेशनला बनवायसाठी आम्हाला आज यापर्यंत आम्हाला 10 दिवस झाले. आणि घराच्या सगळं सामान आम्ही दुसऱ्याच्या घरी ठेवलं आहे, म्हणजे जसं की पलंग आहे, कपाट वगैरे आहे, सगळं दुसऱ्याच्या घरी आम्ही ठेवून दिलं आहे. कारण गणपती आपले बसते तो असं दिसलं बी पाहिजे की आपण घरगुती गणपतीमध्ये काहीतरी करतो. हे आमचे भावाजी आहे, ते भावाजी दोन शब्द बोलणार.
मी काय बोलू?
नाव सांगा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव रत्नाकर रामचंद्र ठोंबरे.
नाव सांगा.
हरित तांबे माझा मेहुणा आहे. त्यांच्या ह्या समर्थाने हे सगळं हे दोघेजण मिळून एवढं सहकार्य करतात आणि चांगलं करतो हा माणूस आणि सुंदर डेकोरेशन करतात. दरवर्षीचं एकदम सुंदर असतं.
बस.
हे राकेश नाही बोलू, हितेशला बोलू असलं तर.
हा, इथेच नाही बोला, इथेच नाही, इथेच नाही बोला, इथेच नाही बोला.
हो, फोन करून.
बाजू मार रहा फोटो ले.
નરમ પડી છે. દવો સ્પ્રે થાય ને એમાં એસીનું છે ને પાણીનું સ્પ્રે થાય એટલે લૂઝ પડી છે વધારે.